सहजीवन सोसायटीच्या माध्यमातून हा जो इथे बेमुदत उपोषणाचा रहिवाशांनी जो ठाण मांडून इथे बसलेले आहेत, खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे. सगळे कर्मचारी वर्ग असून इतक्या दिवसाच्या सुट्ट्या घेऊन जे इथे बसलेत ते निश्चित त्यांचा काहीतरी इश्यू असल्यामुळेच ते इथे बसलेले आहेत. त्यांची जी सोसायटी आहे, तिची जी प्रायव्हसी आहे, तिच्याची सिक्युरिटीच्या संदर्भातला जो विषय आहे तो खरं तर महत्त्वाचा विषय आहे. 10 वर्ष झाली तरीसुद्धा या सोसायटीला कन्व्हेन्स डीड करून दिलेलं नाही आहे, जागा त्यांच्या नावावर करून दिलेली नाही आहे. ही सुद्धा गंभीर बाब आहे. मोफा कायद्याअंतर्गत रूल 9 नुसार खरं तर त्यांना 4 महिन्यानंतर, सोसायटी झाल्यानंतर चौथ्या महिन्यातच त्यांनी ही जागा त्यांच्या नावे करून देणं गरजेचं होतं, परंतु आज 10 वर्ष झालेली आहेत आणि असं असताना सुद्धा बिल्डरवर कोणत्याच पद्धतीची जबाबदारी निश्चिती करणारी यंत्रणा नाही आहे. ही खरं तर गंभीर बाब आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर हे जे सोसायटीचे सदस्य इथे येऊन बसलेले आहेत याची खरं तर काळजी महापालिका प्रशासनाने घ्यायला पाहिजे असं या ठिकाणी वाटतं. आम्हाला खरं तर आनंद झाला होता की महापालिकेच्या ज्या प्रमुख आहेत त्या IAS अधिकारी आल्यात, परंतु त्यांनीसुद्धा कुठल्याच पद्धतीने दखल न घेणं किंवा बाहेर त्यांच्या गेटवर आम्ही इथे बसलेली लोकं बघतानासुद्धा त्यांनी याच्यामध्ये कुठलाच निर्णय न देणं ही अतिशय गंभीर बाब आहे. मला असं वाटतं मग आम्ही न्याय कुणाकडे मागायचा असा हा प्रश्न आहे. सरकारने यामध्ये लक्ष घालावं. या रहिवाशांची जी सिक्युरिटीची जी व्यवस्था आहे त्यांनी ती करावी. ॲप्रोच रोडवर सुद्धा मी सुद्धा त्या सोसायटीमध्ये 2-3 वेळा आलेलो आहे कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, परंतु एक गाडीसुद्धा 4 व्हीलर काढताना अडचण येते. जी मेन रोडवरून ॲप्रोच रोडमध्ये असलेले जे पार्किंग जे आहेत ते सुद्धा भयंकर आहे. तर या सगळ्या गोष्टीला नवजीवन सोसायटीने जो काही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे, जे काही बेमुदत उपोषण घेतलेलं आहे, मी पूर्णपणे त्यांना पाठिंबा देतो आहे. कल्याण विकासिनीच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत आहे. पुनर्वसन कृती समिती कल्याण पूर्व त्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुमच्यासोबत आहोत असं मी तुम्हाला ग्वाही देतो.